जातीयतेचं विष पेरणाऱ्या विरोधकांची पोलखोल करणारी सीडी माझ्याकडं, आमदार यड्रावकर. माझ्यावर विरोधकांनी कितीही टीका केली तरी मी कुणावरही टीका करणार नाही, कारण माझे वडील स्वर्गीय शामराव अण्णा पाटील आणि माझे राजकीय वारसदार स्वर्गीय सारे पाटील साहेब यांच्या विचारांची मी कधीही प्रतारणा होणार नाही याची नेहमीच काळजी घेतो. तथापि जातीयतेचं विष पेरणाऱ्या विरोधकांची पोलखोल करणारी सीडी माझ्याकडे आहे, असा गौप्यस्फोट आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी नांदणी इथं झालेल्या सभेत केला. त्यांनी पुढे सांगितलं, माझ्यावर आरोप करणाऱ्या विरोधकांनी कायद्याचं ज्ञान, राज्य शासनाच्या निर्णयाचा अभ्यास करूनच माझ्यावर बोलावं. अज्ञानपणानं न बोलता हवेत गोळ्या मारू नयेत. मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत नाही. राजर्षी शाहू विकास आघाडी ही निवडणूक आयोगानं नोंदणीकृत केलेला पक्ष आहे. या पक्षाच्या वतीनं आणि महायुतीच्या पाठिंब्यानं मी निवडणूक रिंगणात आहे. अपक्ष उमेदवार म्हणून डांगोरा पिटण्याचं विरोधकांनी काही कारण नाही, असं बोलून त्यांनी पुढे सांगितलं, माझ्यावर काही विद्वान विरोधक टक्केवारी घेत असल्याचा आरोप करतायत. यापूर्वी आपल्याला ही जनतेनं संधी दिली होती, त्यावेळी आपण काय गुण उधळले आहेत याचाही पंचनामा माझ्याकडे आहे, असं सांगून ते म्हणाले, जयसिंगपूर इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा गेली 40 वर्ष रखडलेला होता. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी या कामी विशेष लक्ष घालून जागा मंजूर करून दिली आणि त्या ठिकाणी अश्वारूढ पुतळा नुकताच सन्मानपूर्वक आणून बसवलाय. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा देखील राजेंद्र पाटील यड्रावकरच बसवणार आहे, यात कुणीही शंका घेण्याचं कारण नाही. मी महामानवांचा आदरच करतो, पुतळ्याबाबत मी कोणतंही राजकारण केलेलं नाही, असं सांगून त्यांनी पुढे सांगितलं, शासकीय मेडिकल कॉलेज हे शासनाचे आहेत का, असा सवाल उपस्थित केला जातो. शासनाच्या दफ्तरी जाऊन या विषयाचं ज्ञान अवगत करून घ्यावं, असा टोलाही त्यांनी लगावला. यावेळी विजय भोजे केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. सरपंच संगीता तगारे यांनी आमदार यड्रावकर यांनी दिलेल्या निधीतून नांदणी गावाचा कायापालट झाल्याचं सांगून त्यांचे आभार मानले. दीपक कांबळे आणि अप्पा मुल्लाणी यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विजयासाठी नांदणीतून मोठं मताधिक्य देण्याचा निर्धार केला. यावेळी सतीश मलमे, मुकुंद गावडे, रणजित पाटील, पोपट पुजारी, संजय शिंदे, बाबासाहेब बागडे, प्रकाश लठ्ठे, मीनाक्षी कुर्डे, इब्राहिम मोमीन, संजय बोरगावे, आसमा पटेल, पोपट बोरगावे, रामगोंडा पाटील यमान्ना, किरण टारे, बबन टारे, अजित माळी, दिनेश्वर जुगळे, अशोक ऐनापुरे, राकेश पाटील सर, त्याचबरोबर पिंटू पाटील, डॉक्टर सागर पाटील, बाळगोंडा पाटील खंजिरे, मन्नू पवार, किरण कांबळे, बाबासो चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.